रायगड जिल्ह्यातील पेण शहरात मंगळवारी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास एका चालत्या कारला अचानक आग लागली. पुणे ते दापोली असा प्रवास करताना पेण लक्ष्मी बेकरी समोर या कारने अचानक पेट घेतल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. कारमधून धूर आल्याचे समजताच कारमधील तीन प्रवासी कारमधून बाहेर पडले आणि कारने पेट घेतला. यावेळी स्थानिकांनी अग्निशमक दलाला संपर्क केला आणि अग्निशमक दलातील जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या तत्परतेमुळे ही आग आटोक्यात आली. या घटनेने कारचे मोठे नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच ट्रॅफिक पोलीस हवालदार रोहित शिंदे यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. कारमधील अजय प्रल्हाद मानकर वय वर्ष एकोणतीस, अजय गौतम पगारे वय वर्ष चोवीस आणि चेतन संदीप इंदोरे वय वर्ष बावीस हे वेळेस कारमधून बाहेर पडल्यामुळे तिघेही सुरक्षित असल्याची माहिती मिळाली आहे. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.